हे बातमी आहे पाटोदा तालुक्यातील मेंगडेवाडी या रस्त्याची. देशाला स्वातंत्र्य मिळून नुकतेच एकोणऐंशी वर्ष पूर्ण झाले, मात्र अजूनही ग्रामीण भागातील अनेक गावे मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. पाटोदा तालुक्यातील वाघिरा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या मेंगडेवाडी गावाला आजतागायत डांबरी रस्ता मिळालेला नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थांना दररोज हाल सहन करावे लागत आहेत. ग्रामस्थांनी वारंवार लोकप्रतिनिधींपासून मंत्र्यांपर्यंत किमान रस्त्याची तरी सोय करावी अशी मागणी केली आहे. यासाठी त्यांनी जलसमाधी आंदोलन, रास्ता रोको आंदोलन देखील केलंय, परंतु केवळ आश्वासनांचं गाजर दाखवलं गेलं. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट असून ते आता मोठ्या आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत.
देशाला स्वातंत्र्य होऊन अठ्याहत्तर वर्ष झाली, मात्र ग्रामीण भागातल्या काही गावांमध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत रस्त्याच्या, त्यापासून गाव वंचित आहे. पाटोदा तालुक्यातील वाघिरा ग्रामपंचायत अंतर्गत मेंगडेवाडी गाव जे आहे, साधारणतः आठशे ते नऊशे लोकसंख्येचं गाव आहे. या गावाला पहिल्यापासून अद्याप डांबरी रस्ता नाहीये, त्यामुळे एस टी या गावापर्यंत पोहोचू शकत नाही. दुसरी गोष्ट जर पाहिले तर या रस्त्याला जाताना तलावाशेजारी जो पाय रस्ता वाटा जो आहे, पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी साचल्यामुळे या लोकांना दवाखान्यासाठी असेल, दूध दुभतं असेल, भाजीपाला असेल, खत बियाणे असेल किंवा लिंबागणेशचा बाजारहाट असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, त्या ठिकाणी अडचणी येतात. मुलांना पावसाळ्यामध्ये बरेच वेळा आठ आठ दहा दहा दिवस सुट्टी घ्यावी लागते. या ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी असतील किंवा अधिकारी यांना वारंवार निवेदन दिलेले आहे. दोन हजार वीस मध्ये या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुद्धा केलं होतं, मात्र या ठिकाणी निधी मंजूर झाला आहे, परंतु अद्याप या ठिकाणी रस्ता झालेला नाही. या ग्रामस्थांची अशी मागणी, कमीत कमी आम्हाला रस्ता तरी द्यावा अशी यांची प्रमुख मागणी. काय नाही
अडचण गेले पाच ते सहा दिवस झाला पावसाचं चालू आहे सारखा, आणि त्याच्यामुळं आमच्या गावाकडे येता जाता येत नाही. बाजार हाट, अं, दुधाचा प्रश्न आहे, बाहेर दूध नेता येत नाही. पाच सहा दिवस झाला लाईट नाही, दळण नाही, त्याच्यामुळं आम्हाला हे तळ्यातून येता येत नाही. तर शासनाला एवढीच विनंती की आमचा पूल करून आमच्या रस्त्याची सोय करावी. माझं नाव मल्हारी ज्ञानोबा आरगुडे, राहणार मेंगडेवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.